नमस्कार पब्लिक, मी आहे तुमचा Vlogger Athary. तर आजच्या व्लॉगची सुरुवात करूया चला. तर आता मी निघालो गावात, तर चला जाऊया पहिला गावात. तर आता गाडी स्टार्ट केली आणि विशाल सोबत आता निघालो मी गावात. ते असू दे. तर आता रताळे निघालतो बघा इथे दुकानात. तर आता रताळे घ्यायचे आणि जायचं घरला. तर बघा बोंबलाय लावालाय पाऊस आम्हाला. तर आता बाजारची पिशवी घेऊन निघाले आता घरला. तर आता बाजार घेऊन आलोय बघा घरला. तर बाजार ठेवायचा आणि परत जायचं बाहेर. तर अंधारात नाही मी काय दिसतोय का नाही तुम्हाला काय माहीत. तर चला जाऊया आपण परत. तो अब आए अब आए आए हैं हम विशाल के घर में. तो विशाल क्या कर रहा है देखते हैं हम. चलो, विशाल तो कुछ दिख नहीं रहा, हम बाहर ही बैठते हैं तब तक के लिए. तर आता गाडी काढली आणि आम्ही निघालो आता सरळ. कुठे निघालो रे?
आदमापूर.
आदमापूर.
हे बघ.
तर आता आलो बघा नौशाद ऑटो इलेक्ट्रिकल्समध्ये. तर विश्ल्याच्या गाडीची बॅटरी चार्जिंग लावायची होती म्हणून आलतो इथं. तर विश्ल्यानं सा गाडीचा सांगाडा काढलाय बघा आता आणि बॅटरी द्यायला चार्जिंगला.
अत्र्या, हे जा.
होय केला युट्यूबला.
अरे हे जा, हे जा.
विश्ल्याच्या गाडीत गावलाय बघा आम्हाला साप, सॉरी गायगुली गायगुली. तर आता थांबला बघा इथं आणि गाडी चालू होईना. आता काय करायचं सांगा, गाडीला पेट्रोल संपले वाटतं. विषय कसा झाला माहिती आहे का, गाडीत बॅटरी असल्याशिवाय गाडी चालू होत नाही, त्यामुळे आमचा पचका झालेला आहे. तर आता आम्हाला इथे तासभर थांबायला लागणार आहे, तासभर. ती गाडी लावताव इथं आणि जाताव घरला पाहिला. दुसऱ्या बॅटरीचं नियोजन लावायला चालू आहे.
आई, खाली तिची बचा जीव रडवाला आता.
चालू आहे का ती?
गाडी चालू झाली, मला माफ झाली. चालू
आता परत बॅ गाडीचा सांगाडा खोलण्यात आलेला आहे. तर आता त्यात दुसरी बॅटरी टाकण्यात येणार आहे. दुसऱ्या बॅटरीचं नियोजन चालू आहे.
काकांची
बॅटरी घालून झाली या. तर आता गाडी गाडी घेऊन जाण्याच्या आम्ही नादात आहे. तर विशाल सीट लावाला आहे. तर आता परत आलोय बघा घरला, घरला निघालोय. ट्रायपॉड घ्यायचं आणि परत यायचं. आता परत आलोय बघा घरला, ट्रायपॉड उचलायचं आणि जायचं.
आजची जा व्हिडिओ घे. कसली आली बघ ती पुढनं.
तर आता आलोय बघा गुड्डाळमध्ये त्याला घेऊन. तर काय काम आहे बघूया पहिला आणि आपण जायचं आहे परत सरवड्याला. गुड्डाळातलं बी काम झालंय,
जरा जाम जरा जाम.
भाऊ आपला गाठ पडलाय.
तर आमच्या आईला पण आता घेतल्या बघा, तिला सोडायची आहे सरवड्यात आणि आपण जायचं आहे तिट्ट्यावर. तर आता पोचलोय बघा आम्ही सरवड्यात.
तर आता आईला सोडले बघा आणि आता आम्ही निघाला कुठे? तिकट्याला निघाला ना? हो, तिकट्याला निघालो आम्ही. तर चला जाऊया तिकट्याला. त्या मोबाईलचा प्रायव्हसी ग्लास बसवायचा आहे, तर चला जाऊया. आम्ही आता तिकट्याला पोचलो आहोत. तर विशाल गाडी चालवाल्यात आणि चला आता.
तुला म्हणतात मुरळा चटावर लई फिरला, लई म्हणजे लई.
गाडी कुठे लावणार? आता गाडी लावली आहे बघा आणि चला आता जाऊया. पहिला कुठे जायचा पहिला? तर आला बघा आता मानसिंगमध्ये. आता सेकंड मोबाईल बघायला जायचं आपण.
तर आता पोचलोय बघा दुकानात आणि इथं आयफोन सेवन्टीच्या सिरीज ठेवलेल्या आहेत. तर बघू शकताय तुम्ही आयफोन सेवन्टीच्या सिरीज. तर हा फोन तर काय सामान्य माणसांना परवडणार नाही. तर ह्यो आहे बघा iPhone seventeen Pro. तर याची बॉडी खूप मोठी आहे आणि ह्या हा आहे आयफोन एअर. तर आयफोन एअर इथं सव्वा लाखाला आहे बघा आणि हा हा आहे आयफोन सेवन्टीन.
सेकंड हँड बघायचं, नवीन येणार आहे फिक्स.
तर आता आयफोन सेवन्टीन हातात घेऊन बघितला बघा, कट्ट वाटतोय बघा, कट्ट फोन. खरं हातात मावण्याजोगा नाही आहे बघा फोन. तर आता आयफोन सेवन्टीन कसा वाटतोय बघा बॅकनं. तर आता इथं ॲपल वॉच बी ठेवलेली आहे बघा. ॲपल वॉच आहे बघा चव्वेचाळीस हजारला. तर आता इथं आयफोन थर्टीन बघायला लागला बघा आम्ही.
मॉडेल बंद होऊन दुसरं मॉडेल यायला पाहिजे तेव्हा नंतर वॉरंटी डेमोला येणं मुश्किल आहे.
फोटो मार जरा याचा.
ये क्या कर रहा है भाई? स्नॅप.
तर आता इथे विश्ल्याच्या मोबाईलचा प्रायव्हसी ग्लास आहे का नाही बघा आलता.
तर आता गाडी काढली आहे बघा. आता जाऊया एस एस मध्ये. कसा वाटला एवढं सांग मला पहिला.
नाही, बाद वाट. कॅमेरा फुटलेला आहे तुला सांग.
कॅमेरा फुटलेला आहे, बरोबर. हा, पुढं बॅटरी पर्सेंट चाळीस.
बॅटरी पर्सेंट चाळीस आहे तिची.
हा हा, मग निग्या बॅटरी बदलायला लागती परत.
हा. आणि तुला आता हिंचा.
तर पब्लिक, तुम्हाला एस एस मध्ये जाऊन आता दाखवतो आम्ही तुम्हाला मोबाईल.
मोबाईल.
बघ की. तर इथं बघू शकता तुम्ही एस एसमध्ये किती ॲक्सेसरीज आहेत. तर ब्रँडेड ब्रँडेड फोन इथं मिळतात. आणि हे आहेत बघा सेकंड हँड फोन, हे विकण्यासाठी ठेवलेले आहेत. आणि हे बघा आयफोन्स. तर आयफोनची किंमत आहे बघा एक तीसच्या आत आहेत बघा सगळे आयफोन्स. तर हा आहे बघा आयफोन मिनी ट्वेल्व. तर बघू शकताय तुम्ही. तर आता याची कॅमेरा क्वालिटी दाखवतो तुम्हाला. तर बऱ्यापैकी दिसतंय, कारण माझ्या मोबाईलचा कॅमेरा नाही चांगला, त्यामुळं.
त्या भेटतोय का? चाळीस किती टक्के भरायला लागणार?
चाळीस टक्के.
मध्ये मी घेतला तेव्हा चाळीस टक्के. ठीक आहे.
iPhone thirteen काय हो?
मारा.
तर आता इथं अँड्रॉइडचे व्हर्जन ठेवलेले आहेत बघा ओप्पोचे. आणि हे बघा गॅलेक्सी. तर बघू शकताय तुम्ही एस एसचं शोरूम किती मोठं आहे हे मुदा तिट्ट्यावरचं. तर इथं दर सणाला मोबाईल्सवर ऑफर चालू असतात बघा. तर आता हे बघू शकताय तुम्ही सर्व प्रकारचे फोन्स आहेत इथं. तर आणि इथं मिळणारी कस्टमर सर्व्हिस तरी एक नंबर आहे बघा. इथले कर्मचारी पण एकदम मस्त आहेत बघा.
होय.
तर ह्या शोरूममध्ये सगळं टॉपचं मिळते बघा, टॉपची सर्व्हिस असते इथं. तर तुम्हाला मोबाईल वगैरे घ्यायचा असला तर इथं एस एसमध्ये तुम्ही येऊ शकताय. तर इथं बजाज फायनान्स लोन वगैरे सगळं होतंय. तर डाऊन पेमेंट काय असेल ते भरायचं आणि मोबाईल खिशात घालून घेऊन जायचा बघा.
आता मी एस एस मोबाईलमधून बाहेर आलो आहे. तर इथं ॲक्सेसरीज वगैरे भारी आहेत. मी मला व्लॉगिंगसाठी एक iPhone पाहिजे होता म्हणून आलतो इथं. तर ॲक्सेसरीज वगैरे भारी आहेत. तर आलात कधी मुदा तिट्ट्यावर तर आय इथं तुम्ही चेकिंग करून जाऊ शकताय.
तर विश्ल्याचा प्रायव्हसी ग्लास काय इथं मिळाला नाही, तर निघालो आता दुसऱ्या दुकानात. तर आता आलो आहे बघा दुसऱ्या दुकानात. आता इथं प्रायव्हसी ग्लास तर आम्हाला भेटला आहे. तर आता प्रायव्हसी ग्लास लावायचा चालू आहे बघा.
तर आता प्रायव्हसी ग्लास लावून झालाय बघा. तर विशाल आता पेमेंट करायला आहे. पेमेंट केलं की आपण जायचं आहे घरी.
तेव्हा आला बघा इथे जरा रस्त्यावर आहे आम्ही. तर आता जाणार घरला. विशाल बघा काय करायला, नवीन ग्लास वगैरे घातलाय.
उभार उभार उद्या उभार की.
हां, उभारलोय मी. तर कसा दिसतोय मी? टॉपमध्ये दिसतोय बघा. हां, तर भावान टॉपमध्ये कवर प्रायव्हसी ग्लास लावलाय. जरा मोबाईल उलटा कर, दिसत नाही हो कुणाला. तर पब्लिक आता पोचलोय बघा घरला. तर आता आलाय बघा कट्टाळा, जरा झोपायचं म्हणतोय. घरात आता कडाकण्या बनवायला चालू आहे त्या. तर काय आता दिसते, दिसणार नाही तुम्हाला जास्त. पब्लिक आता मागाचा व्लॉग मी आत्ता चालू करतोय, कारण की आता संध्याकाळ झाली, जरा झोपलो होतो, त्यामुळे आता व्लॉग चालू करतोय. आता गावात निघालो मी, तर चला गावात जाऊया. त्याची बाजार द्या.
तर आता घेतलाय बघा सगळा बाजार, आता जाऊया घरला.
तर आता आलोय बघा पिशवी घेऊन घरला. तर आता जायचं आरतीला, आवरले मी. तर आता जाऊया चला आरतीला. तर तिथलं शूट घ्यायचं आहे मला, तर चला जाऊया. त्यांच्या दुकानात येऊन आम्ही थांबलो. तर बाहेर जरा इकडे बघा गे. तर बाहेर पाऊस चालू आहे आणि मी इथं बसलोय असा. आणि हे भाईंचे पप्पा, हे भाई आणि तुम्ही त्यांचे पप्पा. तर आता आपण जाऊया, पाऊस गेला आता. तर भाई काय आमचा नंबर सेव्ह करायला वाटतं. ओ भाई जाऊ काय आम्ही? Thank you. चल जातो.
तर आता पोचलोय बघा आरतीला.
होणारी रस्सीखेच स्पर्धा
आता अजून काय गर्दी नाही, अजून माणसं यायची आहेत.
आयोजित केली आहे. त्या पाचशे मध्ये जास्तीत जास्त
तर आता आरतीची वेळ झाली, आता थोड्याच वेळात आरती चालू होणार आहे बघा. तर आता बघू शकताय तुम्ही आरतीला किती भक्त आलेले आहेत. तर भक्तांची गर्दी तर काहीच वाटत नाही बघा, कारण फुल भरलेलं आहे मंदिर. तर आता झाली आहे बघा आरती चालू.
तू जननी. जय देवी जय देवी जय विजया माते, आरती ओवाळू तुला जाते. जय देवी जय देवी. सह्याद्री पर्वत तुझा रहिवास, अग्रभागी आहे.
आता आरती झाली, आता प्रसाद वाटाय चालू आहे.
रस्सीखेच स्पर्धा होणार आहे. त्यासाठी प्रथम क्रमांक सात हजार एक शिवाजी महादेव पाटील साहेब, द्वितीय क्रमांक पाच हजार एक श्री विठ्ठल कृष्णात पाटील, तृतीय क्रमांक तीन हजार एक श्री रवींद्र दत्तात्रय पाटील यांचा आर्थिक सहाय्य लाभलेला आहे. त्या.
तर आता आपण जायचं आहे घरला. तर आता जाऊ इथे संपला. तर बाय बाय.